नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण बघणार आहोत वर्ग दहावा विषय इतिहास प्रकरण चौथे भारतीय कलांचा इतिहास. तर आज आपण या व्हिडिओमध्ये भारतीय कलांचा इतिहास या प्रकरणाचा संपूर्ण स्वाध्याय अभ्यासणार आहोत. स्वाध्यायामध्ये पहिला प्रश्न दिलेला आहे, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. खाली काही विधाने दिली आहेत आणि त्यासाठी काही पर्यायसुद्धा दिले आहेत, तर आपल्याला त्या पर्यायामधील योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करायची आहेत. पहिलं विधान आहे, चित्रकला आणि शिल्पकला यांचा रिकामी जागामध्ये समावेश होतो. विधान पुन्हा एकदा ऐका, चित्रकला आणि शिल्पकला यांचा रिकामी जागामध्ये समावेश होतो. पर्याय दृककला, ललितकला, लोककला, अभिजात कला. अभिजात कला. उत्तर आहे दृककला. उत्तर आपल्याला पूर्ण विधानामध्ये लिहायचं आहे, चित्रकला आणि शिल्पकला यांचा दृककलामध्ये समावेश होतो. दुसरं विधान आहे, मथुरा शिल्पशैली रिकामी जागा काळात उदयाला आली. विधान पुन्हा एकदा ऐका, मथुरा शिल्पशैली रिकामी जागा काळात उदयाला आली आणि पर्याय आहेत कुशाण, गुप्त, राष्ट्रकूट, मौर्य. उत्तर आहे कुशाण. तर उत्तर आपल्याला पूर्ण विधानामध्ये लिहायचं आहे, म्हणून मथुरा शिल्पशैली कुशाण काळात उदयाला आली. अशा प्रकारे आपल्याला योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करता येतात. प्रश्न पहिल्यामध्ये ब आहे, पुढीलपैकी चुकीची जोडी दुरुस्त करून पुन्हा लिहा. पुढे काही जोड्या अ गटात आणि ब गटात जोड्या लिहून दिल्या आहेत, त्यामधली आपल्याला चुकीची जोडी ओळखायची आहे आणि ती दुरुस्त करून लिहायची आहे. तर बघा, अ गटात आहे कुतुब मिनार, पहिली जोड्यामध्ये अ गटात आहे कुतुब मिनार आणि ब गटात आहे मेहरौली. मेहरौली ही जोडी बरोबर आहे. दुसरी जोडी आहे अ गटात आहे गोल घुमट आणि ब गटात आहे विजापूर. अ गटात गोल घुमट, ब गटात विजापूर ही जोडीसुद्धा बरोबर आहे. तिसरी जोडी आहे अ गटात आहे Chhatrapati Shivaji Maharaj railway terminus, Chhatrapati Shivaji Maharaj railway terminus आणि ब गटात आहे दिल्ली. ही जोडी चुकीची आहे. अ गटात छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे टर्मिनस असेल तर ब गटात मुंबई असं लिहिलं तर ही जोडी बरोबर होते. चौथी जोडी आहे अ गटात आहे ताजमहाल, अ गटात आहे ताजमहाल आणि ब गटात आहे आग्रा, ही जोडीसुद्धा बरोबर आहे. दिलेल्या जोड्यामध्ये जी तीन नंबरची जोडी आहे छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे टर्मिनस आणि ब गटात दिल्ली ही जोडी चुकीची असून आपल्याला उत्तरात लिहायचं आहे छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे टर्मिनस आणि ब गटात लिहायचं आहे मुंबई.
अशा प्रकारे आपल्याला चुकीची जोडी दुरुस्त करून उत्तर लिहिता येते. प्रश्न दुसरा आहे, पुढील संकल्पना स्पष्ट करा. आणि संकल्पनामध्ये पहिली संकल्पना आहे कला. काय आहे? कला. उत्तर. उत्तरामध्ये बघा, पहिले कला म्हणजे काय, तर स्वतःला आलेले अनुभव आणि त्यातून प्राप्त झालेले ज्ञान. स्वतःला आलेले अनुभव आणि त्यातून प्राप्त झालेले ज्ञान तसेच मनातील भावभावना इतरापर्यंत पोचावाव्या ही प्रत्येक व्यक्तीची सहज प्रवृत्ती असते. या सहज प्रवृत्तीच्या प्रेरणेतून जेव्हा एखादी सौंदर्यपूर्ण निर्मिती केली जाते तेव्हा तिला कला असे म्हटले जाते. कला निर्मितीच्या मुळाशी कलाकाराची कल्पकता, संवेदनशीलता, भावनाशीलता आणि कौशल्य हे घटक अत्यंत महत्त्वाचे असतात. यालाच कला असे म्हणतात. दुसरा मुद्दा आहे, कला ही विविध घटकांची अनुभूती देणारी मांडणी असते. कला ही विविध घटकांची अनुभूती देणारी मांडणी असते. ही मांडणी शिल्प, गायन, चित्र, नृत्य, वादन अशा विविध रूपात आविष्कृत होते. कला निर्मितीच्या मुळाशी कल्पकता, संवेदनशीलता, कौशल्य इत्यादी महत्त्वाचे घटक असतात. अशा प्रकारे आपल्याला कला याविषयी थोडक्यात संकल्पना लिहिता येते. दुसरी संकल्पना आहे हेमाडपंथी शैली. काय आहे दुसरी संकल्पना? हेमाडपंथी शैली. उत्तर, महाराष्ट्रातील बाराव्या तेराव्या शतकातील मंदिरांना हेमाडपंथी मंदिरे असे म्हणतात. महाराष्ट्रातील बाराव्या तेराव्या शतकातील मंदिरांना हेमाडपंथी मंदिरे असे म्हणतात. हेमाडपंथी मंदिराच्या बाह्य भिंती बऱ्याचदा तारकाकृती असतात. त्यांचा आकार हा तारकाकृतीसारखा असतो. तारकाकृती मंदिराच्या बांधणीत मंदिराची बाह्य भिंत अनेक कोनामध्ये विभागली जाते. त्यामुळे त्या भिंती आणि त्यावरील शिल्पे त्या यांच्यावर छायाप्रकाशाचा सुंदर परिणाम पाहण्यास मिळतो. हेमाडपंथी मंदिराचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे भिंतीचे दगड सांधण्यासाठी चुना वापर वापरलेला नसतो. भिंतीचे दगड सांधण्यासाठी चुना वापरलेला नसतो. दगडामध्येच एकमेकात घट्ट बसतील अशा कातलेल्या खोबणी आणि कुसू यांच्या आधाराने भिंत उभारली जाते. मुंबईजवळील अंबरनाथ येथील अमरेश्वर, नाशिकजवळचे सिन्नर येथील गोंदेश्वर, हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ ही हेमाडपंथी मंदिराची उत्तम उदाहरणे आहेत. त्यांची बांधणी तारकाकृती प्रकारची आहे. त्याखेरीज महाराष्ट्रात अनेक ठिकाणी हेमाडपंथी मंदिरे पाहावयास मिळतात. अशा प्रकारे हेमाडपंथी शैली यावर थोडक्यात संकल्पना लिहिता येते.
तिसरी संकल्पना आहे मराठा चित्रशैली. काय संकल्पना? मराठा चित्रशैली. उत्तर, कलाशैलीचे उदाहरण म्हणून मराठा चित्रशैलीचा विचार करता येईल. साधारणपणे इसवी सनच्या सतराव्या शतकाच्या उत्तरार्धात मराठा चित्रशैली विकसित होण्यास सुरुवात झाली. सचित्र हस्तलिखित पोथ्या, पोथ्यांच्या खाली आणि वर ठेवण्यात येणाऱ्या लाकडी फळ्यावरील चित्रे, काचचित्रे आणि भित्तिचित्रे या विविध स्वरूपात मराठा चित्रशैलीचा आविष्कार आढळतो. या शैलीतील चित्रे रंगीत असून ती भित्तिचित्र आणि हस्तलिखितामधील लघुचित्रांच्या स्वरूपातील आहेत. वाई, मेणवली, सातारा यासारख्या ठिकाणी जुन्या वाड्यामधून मराठा चित्रशैलीतील काही भित्तिचित्रे पाहण्यास मिळतात. मराठा चित्रशैलीवर राजपूत चित्रशैलीचा आणि युरोपीय चित्रशैलीचा प्रभाव पडलेला असतो. एखादी विशिष्ट चित्रशैली ज्या काळात विकसित झाली असेल त्या काळातील राहणीमान, पोशाख, रीतिरिवाज इत्यादी गोष्टींचा समावेश किंवा इत्यादी गोष्टींचा अभ्यास या शैलीतील चित्रांच्या आधारे करता येतो. अशा प्रकारे मराठा चित्रशैली यावर आधारित थोडक्यात संकल्पना लिहिता येते. प्रश्न तिसरा आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. पुढे काही विधाने दिली आहेत, त्या विधानांची आपल्याला कारणे लिहायची आहेत. तर यामध्ये पहिलं विधान आहे, कलेच्या इतिहासाचा सखोल अभ्यास करणाऱ्या तज्ज्ञांची आवश्यकता असते. कलेच्या इतिहासाचा सखोल अभ्यास असणाऱ्या तज्ज्ञांची आवश्यकता असते. कारण पहिलं कारण आहे, कलावस्तूंच्या खरेदी विक्रीचे एक स्वतंत्र क्षेत्र असते. तसेच कलावस्तू नकली आहेत की खऱ्या आहेत, त्यातील धातू, लाकडाचा प्रकार, त्यांचा दर्जा योग्य आहे का, त्यातील जाणकारच सांगू शकतो. कलावस्तूतील कलेचा दर्जा कसा आहे हे कलाकारच ओळखू शकतात. एकूण कलावस्तूंचे मूल्य ठरवताना वरील सर्व गोष्टींची पारख होणे आवश्यक असते. त्यासाठी कलेच्या इतिहासाचा अभ्यास, सखोल अभ्यास असणाऱ्या तज्ज्ञांचीच आवश्यकता असते. तो अभ्यास आपल्याला जाणून घेण्यासाठी त्याला योग्य ते ज्ञान आवश्यक असते, म्हणून ते काम फक्त इतिहास तज्ज्ञच करू शकतो. सकारण स्पष्ट करा. यामध्ये दुसरा प्रश्न आहे, चित्रकथीसारख्या नामशेष होणाऱ्या मार्गावर असलेल्या परंपरेचे पुनरुज्जीवन करणे गरजेचे आहे. प्रश्न पुन्हा एकदा ऐका, चित्रकथीसारख्या नामशेष होणाऱ्या मार्गावर असलेल्या परंपरेचे पुनरुज्जीवन करणे गरजेचे आहे. कारण कठपुतळ्या किंवा चित्रांच्या सहाय्याने रामायण महाभारतातील कथा सांगण्याची परंपरा म्हणजे चित्रकथी परंपरा होय. ठाकर, आदिवासी, वारली अशा जमातींनी चित्रकथी परंपरा पिढ्यानपिढ्या टिकवून ठेवली आहे.
चित्रकथी कुटुंबामध्ये जतन करून ठेवलेल्या पोथ्या आता जीर्ण झाल्या आहेत. नामशेष होण्याच्या मार्गावर असलेल्या चित्रकथीसारख्या या परंपरांचे पुनरुज्जीवन करणे गरजेचे आहे, कारण या परंपरा आपल्या संस्कृतीचा घटक असून तो आपला वैभवशाली वारसा आहे. चौथा प्रश्न आहे, पुढील प्रश्नांची पंचवीस ते तीस शब्दात उत्तरे लिहा. तर यामध्ये पहिला प्रश्न आहे, लोकशिल्पकला याविषयी माहिती लिहा. काय आहे? लोकशिल्पकला याविषयी माहिती लिहा. उत्तर, चित्रकलेप्रमाणेच शिल्पकला ही सुद्धा अश्मयुगीन काळाइतकीच प्राचीन आहे. दगडी हत्यारे बनवण्याची सुरुवात ही एक प्रकारे शिल्पकलेचीच सुरुवात होती असे म्हणता येईल. भारतामध्ये धार्मिक प्रसंगी मातीच्या मूर्ती तयार करून त्यांची पूजा करण्याची किंवा त्या अर्पण करण्याची प्रथा हडप्पा संस्कृतीच्या काळापासून होती आणि ती आपल्याला आजही पाहायला मिळते. जसं आपण गणपती मांडतो किंवा महालक्ष्मीच्या वेळेस, दिवाळीच्या वेळेस जे असतो तो आपण काय केलेला असतो, त्या एक शिल्पकलेचे उदाहरण आहेत त्या आपल्या मूर्त्या. ती आजतागायत बंगाल, बिहार, गुजरात, राजस्थान अशा अनेक राज्यामध्ये अस्तित्वात असल्याचे दिसते. महाराष्ट्रामध्ये तयार केल्या जाणाऱ्या गणेश मूर्ती, गौरींचे मुखवटे, बैल पोळ्यासाठी तयार केले जाणारे मातीचे बैल, पूर्वजांच्या स्मरणासाठी उभे केलेले लाकडी मुखवट्याचे खांब, विरगळ आदिवासी घरातील साठवणीच्या मातीच्या कोठ्या इत्यादी गोष्टी ह्या शिल्पकलेच्या लोकपरंपरेची साक्ष देतात. अशा प्रकारे लोकशिल्पकला याविषयी थोडक्यात लिहिता येते. यामध्ये दुसरा प्रश्न आहे, गांधार शिल्पशैलीची माहिती लिहा. काय? गांधार शिल्पशैलीची माहिती लिहा. उत्तर, इसवी सनापूर्वी दुसऱ्या शतकापासून अफगाणिस्तान आणि आसपासचा प्रदेश यावर ग्रीक आणि पार्शियन संस्कृतीचा प्रभाव वाढू लागला. इसवी सनापूर्वीच्या चौथ्या शतकात सिकंदराच्या स्वारीनंतर भारताचा ग्रीकांशी घनिष्ठ संबंध येऊन ग्रीकांच्या शिल्पकलेचा भारतीय शिल्पकलेवर प्रभाव पडला. त्यातून निर्माण झालेल्या शिल्पशैलीला गांधार शिल्पशैली असे म्हणतात. पुन्हा एकदा ऐका, गांधार शिल्पशैली कशा कशाला म्हणतात? इसवी सनापूर्वीच्या चौथ्या शतकात सिकंदराच्या स्वारीनंतर भारताचा ग्रीकांशी घनिष्ठ संबंध येऊन ग्रीकांच्या शिल्पकलेचा भारतीय शिल्पकलेवर प्रभाव पडला. त्यातून निर्माण झालेल्या शिल्पशैलीला गांधार शिल्पशैली असे म्हणतात. हिरवट करड्या रंगाच्या चुनखडीच्या दगडात या शैलीतील शिल्पे कोरलेली आढळतात. वायव्य सरहद्द प्रांत, पेशावर व तक्षशिला या परिसरात या शैलीतील शिल्पे मोठ्या प्रमाणात आहेत. गांधार शिल्पशैलीतील भव्यता व वैविध्य यामुळे शिल्पकलेच्या इतिहासात या शैलीने आमूलाग्र बदल केला. अशा प्रकारे गांधार शिल्पशैलीची माहिती थोडक्यात लिहिता येते.
प्रश्न पाचवा आहे, पुढील तक्ता पूर्ण करा. तक्ता पूर्ण करण्यासाठी आपल्याला मुद्दे दिले आहेत. मंदिर स्थापत्य शैली, मंदिर स्थापत्य शैलीचे वैशिष्ट्ये आणि उदाहरणे आपल्याला लिहायची आहेत. तर आता मंदिर स्थापत्य शैलीमध्ये नागर, द्राविड, हेमाडपंथी हे दिले आहेत, त्याची आपल्याला उदाहरणे लिहायची आहेत आणि वैशिष्ट्ये लिहायची आहेत. तर पहिलं आहे नागर. मंदिर स्थापत्य शैलीमध्ये पहिलं आहे नागर. नागर ही एक मंदिर स्थापत्य शैली आहे. तर याची वैशिष्ट्ये बघा. पायापासून क्रमशः लहान होत जाणाऱ्या शिखरांच्या प्रतिकृती वरपर्यंत रचलेल्या असतात. पायापासून क्रमशः लहान होत जाणाऱ्या शिखरांच्या प्रतिकृती वरपर्यंत रचलेल्या असतात. दुसरं वैशिष्ट्य आहे नागर याचं, शिखराची रचना पायापासून वरच्या टोकापर्यंत सलग असते. शिखराची रचना पायापासून वरच्या टोकापर्यंत सलग असते. तिसरं वैशिष्ट्य आहे शिखरे निमुळती होत जातात. नागर ही शै शिखरे निमुळती होत जातात. आणि चौथं वैशिष्ट्य आहे शिखर कलश आकृती असते. शिखर हे कलशाकृती असते म्हणजे कलशासारखं असते. ही झाली नागर या मंदिर स्थापत्यशैलीची वैशिष्ट्ये. आता याची उदाहरणे बघा. पहिलं उदाहरण आहे खजुराहोचे कंडारिया महादेव मंदिर. हे नागर स्थापत्यशैलीचं उदाहरण आहे. कोणतं? खजुराहोचे कंडारिया महादेव मंदिर. दुसरं उदाहरण आहे भुवनेश्वरचे लिंगराज मंदिर. भुवनेश्वरचे लिंगराज मंदिर. तिसरं उदाहरण आहे कोणार्कचे सूर्यमंदिर. कोणार्कचे सूर्यमंदिर सुद्धा नागर स्थापत्यशैलीचेच उदाहरण आहे. आणि चौथं उदाहरण आहे राजस्थानमधील अबू पहाडावरील दिलवाडा मंदिर. राजस्थानमधील अबू पहाडावरील दिलवाडा मंदिर. ही झाली नागर स्थापत्यशैलीचे वैशिष्ट्ये आणि उदाहरणे. आता दुसरं बघूया आपण द्राविड स्थापत्यशैलीची वैशिष्ट्ये आणि उदाहरणे. पहिले द्राविड स्थापत्यशैलीची वैशिष्ट्ये बघा. पहिलं वैशिष्ट्य आहे मंदिरांची शिखरे पिरॅमिडच्या आकारी आकाराची असतात. मंदिराची शिखरे पिरॅमिडच्या आकाराची असतात. द्राविड स्थापत्यशैलीचं दुसरं वैशिष्ट्य आहे शिखरापेक्षा गोपुरे मुख्य प्रवेशद्वार. गोपुरे म्हणजे मुख्य प्रवेशद्वार. शिखरांपेक्षा गोपुरे मोठी व भव्य असून त्यावर पौराणिक कथाचित्रे कोरलेली असतात. पौराणिक म्हणजे जुनी कथाचित्रे, त्यावरून आपल्याला जुन्या पद्धतींची, त्यांच्या राहणीमानाची आपल्याला माहिती कळते, म्हणजेच त्यावर पौराणिक कथाचित्रे कोरलेली असतात. आता द्राविड स्थापत्यशैलीची उदाहरणे बघा. मदुराईचे मिदा मीनाक्षी मंदिर. मदुराईचे मीनाक्षी मंदिर हे द्राविड स्थापत्यशैलीचे महत्त्वपूर्ण उदाहरण आहे. दुसरं उदाहरण आहे महाबलीपुरमची रथमंदिरे. महाबलीपुरमची रथमंदिरे. तिसरं उदाहरण आहे तंजावरचे बृहदीश्वर मंदिर. तंजावरचे बृहदीश्वर मंदिर हे सुद्धा द्राविड स्थापत्यशैलीचे उदाहरण आहे. तिसरं उदाहरण आहे तिरुपती मंदिर. हे लक्षात ठेवा, द्राविड श स्थापत्यशैलीचं उदाहरण आहे तिरुपती मंदिर, हे सुद्धा द्राविड स्थापत्यशैलीचेच एक महत्त्वाचे उदाहरण आहे. अशा प्रकारे आपल्याला द्राविड स्थापत्यशैलीचे वैशिष्ट्ये आणि उदाहरणे लिहिता येतात. आता तिसरी स्थापत्यशैली आपली हेमांडपंथी. तर आता हेमांडपंथी स्थापत्यशैलीची वैशिष्ट्ये आणि उदाहरणे पुढीलप्रमाणे. पहिले वैशिष्ट्ये बघा. हेमांडपंथी स्थापत्यशैलीचं पहिलं वैशिष्ट्य आहे, या शैलीतील मंदिराची बांधणी चौरस व तारकाकृती असते. या शैलीतील मंदिराची बांधणी ही चौरस व तारकाकृती असते. आणि दुसरं वैशिष्ट्य आहे, मंदिरांच्या बांधणीत चुना व मातीचा वापर केलेला नसतो. मंदिराच्या बांधणीत चुना व मातीचा वापर केलेला असतो का? नाही. आता याची उदाहरणे. हेमांडपंथी स्थापत्यशैलीची उदाहरणे. पहिलं उदाहरण आहे सिन्नरचे गोंदेश्वर मंदिर. सिन्नरचे गोंदेश्वर मंदिर. दुसरं उदाहरण आहे अंबरनाथ येथील शिवमंदिर, अमरेश्वर. अंबरनाथ येथील शिवमंदिर हे सुद्धा हेमांडपंथी स्थापत्यशैलीचेच उदाहरण आहे. तिसरं उदाहरण आहे खिद्रापूर येथील कोपेश्वर मंदिर. खिद्रापूर येथील कोपेश्वर मंदिर. आणि चौथा आहे हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ मंदिर. हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ मंदिर हे बऱ्याच जणांनी बघितलं असेल, आपल्याला माहीत आहे, ते आहे हेम हेमांडपंथी स्थापत्यशैलीचे ते एक उदाहरण आहे. अशा प्रकारे आपण नागर, द्राविड, हेमांडपंथी या स्थापत्यशैलीची वैशिष्ट्ये आणि उदाहरणे आपण अभ्यासली आहे आणि दिलेला तक्ता पूर्ण केला आहे. प्रश्न सहावा आहे, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. यामध्ये पहिला प्रश्न आहे, लोकचित्रकला शैलीविषयी सविस्तर माहिती लिहा. प्रश्न पुन्हा एकदा ऐका, लोकचित्रकला शैलीविषयी सविस्तर माहिती लिहा. उत्तर, अश्मयुगीन काळातील गुहाचित्रे अनेक देशामध्ये आढळून येतात. भारतामध्ये मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार, उत्तराखंड, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या राज्यामध्ये गुहाचित्रे असलेली स्थळे आहेत. मध्य प्रदेशातील भीमबेटका येथील गुहाचित्रे प्रसिद्ध आहेत. भीमबेटकाचा समावेश जागतिक सांस्कृतिक वारसा स्थळामध्ये करण्यात आलेला आहे. गुहाचित्रामध्ये मनुष्याकृती, प्राणी आणि काही भौमितिक आकृतींचा समावेश असतो. पुराश्मयुग हे शेतीची सुरुवात होईपर्यंतच्या काळापर्यंत या चित्रांची शैली, त्यांचा विषय त्यामध्ये बदल होत गेलेले आढळतात. चित्रामध्ये नवीन प्राणी आणि वनस्पती यांचा समावेश झालेला दिसतो. तसेच मनुष्याकृतींच्या रेखाटनाच्या पद्धतीत आणि वापरलेल्या रंगामध्ये सुद्धा फरक होत जातो. या चित्रामध्ये काळा, लाल, पांढरा यासारखे नैसर्गिक द्रव्यापासून तयार केलेले रंग वापरलेले असतात. त्या त्या काळातील लोकांचे त्यांच्या परिसंबंधाचे परिसरासंबंधीचे ज्ञान आणि नैसर्गिक स्रोतांचा उपयोग करून घेण्याचे तंत्रज्ञान यांचा विकास कसा होत गेला याची कल्पना या चित्राद्वारे करता येऊ लागली.
लोकचित्रकलेची परंपरा गुहाचित्रांच्या परंपरेशी नाते सांगणारी आहे. घरातील लग्नकार्यात सणासुदीला भिंतीवर चित्रे काढणे, अंगणात रांगोळी काढणे तसेच चित्रांच्या साहाय्याने आख्याने सांगणे यातून प्रादेशिक लोककला परंपरेतील विविध चित्रशैली विकसित झाल्या. अशा प्रकारे लोकचित्रकला शैलीविषयी सविस्तर माहिती लिहिता येते. सविस्तर उत्तरे लिहा. यामध्ये दुसरा प्रश्न आहे, भारतातील मुस्लिम स्थापत्यशैलीची वैशिष्ट्ये सोदाहरण स्पष्ट करा. प्रश्न पुन्हा एकदा ऐका, भारतातील मुस्लिम स्थापत्यशैलीची वैशिष्ट्ये सोदाहरण स्पष्ट करायची आहेत आपल्याला. उत्तर, मध्ययुगीन भारतामध्ये मुस्लिम सत्तांच्या आश्रयाखाली पर्शियन, मध्य आशियाई, अरबी आणि इस्लामपूर्व भारतीय असे स्थापत्यशैलीचे अनेक प्रवाह एकत्र आले. त्यातून भारतातील मुस्लिम स्थापत्य विकसित झाले. अनेक देखण्या वास्तूंची निर्मिती केली गेली. दिल्लीजवळच्या मेहरौली येथील कुतुब मिनार, आग्रा येथील ताजमहल आणि विजापूर येथील गोलघुमट या वास्तू मुस्लिम स्थापत्यशैलीची जगप्रसिद्ध उदाहरणे आहेत. कुतुबुद्दीन ऐबक इसवी सन बारावे शतक यांच्या काळात कुतुब मिनार बांधण्यास प्रारंभ झाला आणि अल्तमश इसवी सन तेरावे शतक याच्या कारकिर्दीत कुतुब मिनारचे बांधकाम पूर्ण झाले. कुतुब मिनार जगातील सर्वाधिक उंच मिनार आहे. त्याची उंची त्र्याहत्तर मीटर व दोनशे दोनशे चाळीस फूट आहे. ज्या वास्तुकुलांचा ज्या वास्तुसंकुलाचा कुतुब मिनार हिस्सा आहे, हे कुतुब वास्तुसंकुल युनेस्कोने जागतिक वारसास्थळ म्हणून जाहीर केले. मुघल सम्राट शहाजहानने मुघल सम्राट जो शहाजहान आहे त्याने बांधलेला ताजमहल ही वास्तू जगातील आठवे आश्चर्य मानले जाते. इसवी सनाच्या सतराव्या शतकात बांधलेला विजापूरचा गोलघुमट ही वास्तू प्रतिध्वनीसाठी प्रसिद्ध आहे. फत्तेहपूर फतेहपूर येथे सम्राट अकबराने बांधलेला राजवाडा आणि बुलंद दरवाजा त्यांच्या उंचीसाठी आणि भव्यतेसाठी प्रसिद्ध आहे. दिल्ली आणि आग्रा येथे बांधलेले लाल किल्ले विस्तीर्ण विस्तीर्ण म्हणजे खूप मोठे आणि देखणे आहेत. वरील सर्व वास्तू ह्या मुस्लिम स्थापत्यशैलीचे उत्तम नमुने आहेत, उत्तम उदाहरणे आहेत. अशा प्रकारे भारतातील मुस्लिम स्थापत्यशैलीची वैशिष्ट्ये आपल्याला उदाहरणासहित स्पष्ट करता येतात. सविस्तर उत्तरे लिहा. यामध्ये तिसरा प्रश्न आहे, कलाक्षेत्रात व्यवसायाच्या कोणत्या संधी उपलब्ध आहेत ते स्पष्ट करा. प्रश्न पुन्हा एकदा ऐका, कलाक्षेत्रात व्यवसायाच्या कोणत्या संधी उपलब्ध आहेत ते आपल्याला स्पष्ट करायचं आहे. उत्तर, कलेचा इतिहास ही एक ज्ञानशाखा आहे. त्या क्षेत्रात संशोधनाच्या आणि व्यवसायाच्या संधी उपलब्ध होऊ शकतात. एक उपयोजित कला म्हणून आहे. आणि दृक आणि ललित कलांच्या क्षेत्रात कलेचा केवळ रसिकांनी रसास्वाद घ्यावा म्हणून कला निर्मिती केली जाते. तर बघा, कलाक्षेत्रात असणाऱ्या व्यवसायाच्या संधी. कलेच्या इतिहासाचे अभ्यासक पत्रकारितेच्या क्षेत्रातही काम करू शकतात. कलेच्या इतिहासाचे अभ्यासक पत्रकारितेच्या क्षेत्रात सुद्धा काम करू शकतात. कलावस्तूंच्या खरेदी विक्रीचे एक स्वतंत्र जग आहे, जिथे कलावस्तूंचे मूल्य ठरवण्यासाठी ती कलावस्तू नकली नाही ना हे पारखण्याची आवश्यकता असते. त्यासाठी कलेच्या इतिहासाचा सखोल अभ्यास असणाऱ्या तज्ज्ञांची आवश्यकता असते. तसेच सांस्कृतिक वारशांचे जतन आणि संवर्धन व सांस्कृतिक पर्यटन ही आता नव्याने विकसित होणारी क्षेत्रे आहेत. या क्षेत्रामध्येही कलेच्या अभ्यासकांना अनेक व्यावसायिक संधी उपलब्ध आहेत. त्यामध्ये संग्रहालय आणि अभिलेखागार, ग्रंथालय आणि माहिती प्रसारणाचे तंत्रज्ञान, पुरातत्वीय संशोधन आणि भारतीय विद्या ही काही महत्त्वाची क्षेत्रे आहेत. चित्रपट आणि नाटक निर्मितीसाठी नैपथ्य नेपथ्य कलाकार, दिग्दर्शन, छायाचित्रकार, प्रकाश योजना इत्यादी कलाकारांची आवश्यकता असते. मुद्रण क्षेत्रात तसेच घर सजावटीच्या साहित्य निर्मितीतील कला क्षेत्रातील जाणकारांची गरज असते. मुद्रण क्षेत्रात तसेच घ घर सजावटीच्या साहित्य निर्मिती कला क्षेत्रात सुद्धा त्या कला जाणकारांचीच आवश्यकता असते. तसेच दागदागिने, धातूंच्या व लाकडी शोभेच्या वस्तू बनवणे, बांबू, काच, कापड, माती वा दगडी कलापूर्ण वस्तू, शिल्पे बनवणे या क्षेत्रातही व्यवसायाच्या अनेक संधी उपलब्ध असतात. अशा प्रकारे कलाक्षेत्रात व्यवसायाच्या अनेक संधी आहेत हे आपण या उत्तरावरून आपल्याला माहिती झालेलं आहे. सविस्तर उत्तरे लिहा. यामध्ये चौथा प्रश्न आहे, पृष्ठ क्रमांक तेवीस वरील चित्राचे निरीक्षण करून खालील मुद्द्यांच्या आधारे वारली चित्रकलेविषयी माहिती लिहा. मुद्दे आहेत निसर्गाचे चित्रण, मानवाकृतीचे रेखाटन, व्यवसाय, घरे यांच्या आपल्याला चित्रकलेविषयी माहिती लिहायची आहे. त्यासाठी आपल्याला पृष्ठ क्रमांक तेवीस वरील जे चित्र आहे ते आपल्याला पाहावं लागेल. त्याचं व्यवस्थित निरीक्षण करून खालील मुद्द्याच्या आधारे त्याचं आपल्याला स्पष्टीकरण करायचं आहे. उत्तर, दिलेले चित्र हे वारली चित्र परंपरेतील चित्र आहे. वारली चित्रकला शैलीचा उदय ठाणे जिल्ह्यातील वारली आदिवासी जमातीत झाला आहे. या चित्राविषयी माहिती. त्यामध्ये पहिला मुद्दा आहे आपला निसर्गाचे चित्रण. निसर्गाचे चित्रण यामध्ये आपल्याला लिहायचं आहे. या चित्रात काही वनस्पतींच्या फांद्या, फुलझाडे, उगवता सूर्य, पक्षी यांची चित्र रेखाटलेली दिसतात. बघा, आपणही निरीक्षण केलं तर आपल्यालाही ते सर्व दिसत आहे.
दुसरा मुद्दा आहे मानवाकृतींचे रेखाटन. चित्रात स्त्री पुरुष, खेळणारी मुले यांची चित्रे रेखाटलेली दिसतात. वारली चित्रात माणसांची हुबेहूब चित्रे नसतात, ती फक्त रेखाचित्रे असतात. त्रिकोण, चौकोन व वर्तुळ यांच्या साहाय्याने मानवाकृती रेखाटल्या आहेत किंवा रेखाटल्या जातात. या चित्रामध्ये आपल्याला ते सुद्धा दिसत आहे. काही गोल आहेत, त्रिकोण आहेत, लंब आकृती असे पाय दिसत आहेत. ते काय आहे? ते मानवाकृतींचे रेखाटन आहे. तिसरा मुद्दा आहे व्यवसाय. या चित्रात शेती करणारे स्त्री पुरुष दिसत आहेत. शेती करणारे स्त्री पुरुष सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. तसेच पशुपालन हाही या लोकांचा व्यवसाय असावा. हे आपल्याला या चित्रात दिलेल्या शेती आणि दिसणाऱ्या पशु प्राण्यावरून आपल्या लक्षात दिसत आपल्याला समजत आहे की त्यांचा व्यवसाय कोणता आहे आणि ते जोडधंदा कोणता करत होते. तसेच शेवटचा मुद्दा आहे आपला घरे. घराविषयी लिहायचं झालं तर उतरत्या छपरांच्या झोपड्या चित्रात दिसतात. बघा, उतरत्या छपरांच्या झोपड्या आपल्याला चित्रात दिसत आहेत. झोपड्यांच्या भिंती कुडांच्या किंवा मातीच्या असाव्यात, त्यावर चित्रे काढलेली आहेत. या चित्रातून वारली समाजजीवन व्यक्त होते. हे लोक गरीब आहेत हे जाणवते. हे लोक जसे जगतात त्याच परिसरातील व अनुभवातील मानवी व निसर्ग घटकांचे आकार रेखाटताना दिसतात. अशा प्रकारे पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक तेवीस वरील चित्राचे निरीक्षण करून आपल्याला निसर्गाचे चित्रण, मानवाकृतींचे रेखाटन, व्यवसाय, घरे याविषयी त्यांच्या चित्रकलेविषयी सविस्तर लिहिता येते. हे चित्र वारली आदिवासी जमातीतील त्यांच्या राहणीमानाचे, त्यांच्या व्यवसायाचे, त्यांच्या घराचे अगदी व्यवस्थित वर्णन करताना दिसते. अशा प्रकारे आपण भारतीय कलांचा इतिहास या प्रकरणाचा सविस्तर स्वाध्याय या व्हिडिओमध्ये अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचे हे व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. काही समस्या असतील, काही अडचणी असतील, शिवाय काही सूचनाही असतील तर कमेंट करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.